आज आपण पाहणार आहोत पक्ष्यांची इंग्रजी आणि मराठीमध्ये नावे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. Blue jay bird. Blue jay bird म्हणजेच नीलपंख किंवा नीलकंठ पक्षी. Golden oriole bird. Golden oriole bird म्हणजेच हळद्या पक्षी. Common tailorbird. Common tailorbird म्हणजेच शिंपी पक्षी. Greater coucal bird. Greater coucal bird म्हणजेच भारद्वाज पक्षी. Great Indian bustard bird. Great Indian bustard bird म्हणजेच माळढोक पक्षी. Indian robin bird. Indian robin bird म्हणजे चिरक पक्षी. बुलबुल बर्ड. बुलबुल बर्ड म्हणजेच बुलबुल पक्षी. Rufous backed shrike bird. Rufous backed shrike bird म्हणजेच खाटीक पक्षी. स्टॉर्क बर्ड. स्टॉर्क बर्ड म्हणजेच करकोचा पक्षी. कॉर्मोरंट बर्ड. कॉर्मोरंट बर्ड म्हणजेच पानकावळा पक्षी. Wire tailed swallow bird. Wire tailed swallow bird म्हणजेच तारवाली किंवा पाकोळी पक्षी. कोकाटू बर्ड. कोकाटू बर्ड म्हणजेच काकाकुवा पक्षी. लार्क बर्ड. लार्क बर्ड म्हणजेच चंडोल पक्षी. काईट बर्ड. काईट बर्ड म्हणजेच घार पक्षी. Cattle egret bird. Cattle egret bird म्हणजेच गाय बगळा पक्षी. Laughing dove bird. Laughing dove bird म्हणजेच होला किंवा भोवरी पक्षी. स्वान बर्ड. स्वान बर्ड म्हणजेच हंस पक्षी. वल्चर बर्ड. वल्चर बर्ड म्हणजेच गिधाड पक्षी. हॉक किंवा फाल्कन बर्ड. हॉक किंवा फाल्कन बर्ड म्हणजेच बहिरी ससाना पक्षी. क्वेल बर्ड. क्वेल बर्ड म्हणजेच लावा पक्षी. तर ही होती 20 पक्ष्यांची चित्रांसह इंग्रजी आणि मराठीमध्ये नावे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.